नमस्कार सर्व ताईंना. आज आजी करू राहिले आपल्यासाठी फक्त सरबरीत मस्तपैकी मेथीची भाजी. आता कढईमध्ये त्यांनी लसूण घेतलेला आहे, सोलून आणला आहे चांगला, त्याच्या पाकळ्या काढून घेतल्या आणि मस्तपैकी आता सुट्टा केला. आणि या ठिकाणी आपल्या हिरव्या मिरच्या आताच त्यांनी शेतातून जाऊन तोडून आणले. आणि ही सकाळची भाजी आपली सरबरीत मस्तपैकी मेथीची भाजी होणार आहे. आता त्या बारीक करून घेतल्या लसणाला. आणि ही आपली मेथीची भाजी मस्तपैकी धुवून बिवून घ्यायची. अजून ती निसून बी घेतली आजीनी पहिल्यांदी. आता पाणी टाकायचं, जेणेकरून काय फवारे बिवारे मारायला असतात ना शेतात काही, त्याच्यामुळे. आणि आजीनी लगेच आता चुलीवरती कढई ठेवली बघा. आजीनी टाकले जवळजवळ 2-3 ओगळ्या तेल टाकीन. आणि ही भाजी आता फक्त शिजत घालणार आहे, त्याच्यानंतर कालवण घालणार आहे ते.
झोपले टाइम.
चांगलं लसूण लाल परतून दिल्यानंतर आता चुलीवरती कढईमध्ये तेल टाकून आता आजी लगेच भाजी धुवून घेतलेली आहे आणि त्या टाकते आता कढईमध्ये बघा. एकदम सरबरीत ही भाजी करणार आहे आजी. एक बघा, वाफ दाबण्यासाठी आजी प्लेटीचा वापर नाही करत, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, ती भाजी पिवळी होती, चवीला नाही येत, म्हणून आजीने आता अशीच ठेवलेली आहे. आता लगेचच आजींचं मिरच्या खुडण्याचं काम चालू झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, लगेच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे आत्ताच आजीनी आता मिक्सरमधून थोडे शेंगदाणे आणि मिरची बारीक करून आणलेली आहे. आणि आता भाजी चांगली व्यवस्थित कढईमध्ये शिजलेली आहे, न प्लेट ठेवता, नाही तर प्लेट ठेवली ना भाजी पिवळी होते असं आजींचं म्हणणं आहे. आता सरबरीत ही भाजी होणार आहे, तुम्ही बघत राहा. आता त्याच्यामध्ये आजी थोडंसं पाणी सरभरीत करताय. आता दोनच माणसं जेवायला आहे ना, तर बाबांना पण उपास, आजींनी आता त्यांच्यासाठी केलेली आहे मस्तपैकी. आणि गावात कार्यक्रम आहे तसा मोठा. अशा प्रकारे कार्यक्रमाचं निमंत्रण आल्यामुळे आता आजी भाजी कमी करू राहिली भाजी बघा. आता जोरदार जाळ खालून आणि व्यवस्थित ती हलवून घ्यायची. आणि आता 5-10 मिनटं चांगली आरक उतरून द्यायचा भाजीचा. भाजी खूपच स्वादिष्ट दिसते आणि जोरदार जाळ चालू होता त्याच्यामध्ये. तवर आता 5-10 मिनटं चांगली शिजून द्या.
आणि अशा प्रकारे आजीनी चांगली उकळून दिलेली आहे भाजी आणि मस्तपैकी थोडीशी आटलेली आहे, त्याच्यामुळे बघा भाजी एकदम घट्ट दिसायला लागली आणि सरबरीत ही भाजी झाली. आणि चुलीवरती आता जाळ कमी केला आहे आणि मीठ पण टाकले त्याच्यात. आता हे बघा अशा प्रकारे शेंगा फोडून घेत आहे आता बाबांच्या फराळासाठी. आणि आपली मेथीची भाजी इकडं शिजून घेतलेली आहे त्यांनी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा भाजी कशी झाली.